नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाडचे राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिर शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी या ठिकाणी संपन्न झालं. शुक्रवार दिनांक 3 जानेवारी रोजी गुरुदत्त शुगरचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे यांच्या प्रमुख उपस्थितीत टाकळीवाडीच्या सरपंच मंगल बिरणगे सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, रमेश निर्मळे, महादेव बदाने, बाबासो वनकोरे, कुशल कांबळे, केंदबा कांबळे, राजकुमार चिगरे, बाबुराव वाकळे, भीमराव भमाने, राकेश औटी, महावीर पाटील, रावसाहेब पाटील अध्यक्ष शालेय समिती, जी. ए. माने गावडे कार्याध्यक्ष शालेय समिती, श्रीमती विनया घोरपडे सदस्य शालेय समिती यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. या श्रमसंस्कार शिबिरामध्ये देशाच्या जडणघडणीत युवकांची भूमिका व्याख्याते बाबासाहेब नदाफ, संमोहन मनाची ताकद व्याख्याते श्रीहरी माने, मनोरंजन क्षेत्रातील संधी व्याख्याते राजकुमार खोत यांची व्याख्यानं आयोजित केली होती. या आश्रमसंस्कार शिबिरातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी संपूर्ण गावाची स्वच्छता केली. यामध्ये झाडू मारणे, गटारी स्वच्छ करणे, पाणीसाठ्याची त्या ठिकाणची स्वच्छता करणे, विविध मंदिरे, चौक, शाळा येथील परिसराची स्वच्छता करण्यात आली. यासाठी ग्रामपंचायतीमार्फत सर्व सुविधा पुरवण्यात आल्या. थोड्या दिवसात या टाकळीवाडी गावची यात्रा असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर या शिबिराचं आयोजन करून गावची स्वच्छता केल्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीनं महाविद्यालयाचे व सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनींचे आभार मानण्यात आले. यामध्ये विविध संस्था, विविध मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांनी विद्यार्थ्यांना अल्पोपहार, जेवण व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मोफत पुरवण्यात सहभाग घेतला. या 7 दिवस चाललेल्या शिबिराप्रसंगी विविध मान्यवरांनी भेटी दिल्या. यामध्ये डॉक्टर राजेश किरुळकर, जिल्हा समन्वयक राष्ट्रीय सेवा योजना, नारायण घोलप, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती शिरोळ, गणपतराव पाटील, कार्याध्यक्ष नवभारत शिक्षण मंडळ, गौतम पाटील, संचालक नवभारत शिक्षण मंडळ, BR. Thorat, DS. Mane, उपसंचालक नवभारत शिक्षण मंडळ अशा अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. या श्रमसंस्कार शिबिराच्या वेळी विविध गुणदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवीत आपल्या अंगी असलेले विविध गुणदर्शन सादरीकरण करण्यात आलं. शिबिराच्या सांगता समारंभावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी शिबिराबद्दल समाधान व आनंद व्यक्त केला. या शिबिराचं आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य RJ. Patil यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख AY कुंभार, सहाय्यक RR. Takmare, SD Bhoje, सौ PA Khade यांच्यासह महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.